22 जुलै 2023 रोजी झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे दुकानाची व घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झाली होती. परंतु आज 8 महिने उलटूनही कोणत्याही प्रकारची सानुग्रह मदत नुकसानग्रस्त दुकानदारांना व घरांची पडझड झालेल्या नागरिकांना भरीव मिळालेली नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकसानग्रस्त दुकानदारांना 50,000 रुपयांची आर्थिक तरतूद केली आहे, परंतु अद्यापही नुकसानग्रस्त दुकानदारांना मदत मिळालेली नाही. हा सरासर अन्याय या नुकसानग्रस्त नागरिकांवर होत आहे. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. 22 जुलै 2023 रोजी झालेल्या ढगफुटीमुळे तालुक्यातील अनेक गावातील घरांची पडझड झाली होती. त्याची आर्थिक मदत गेल्या 8 महिन्यांपासून मिळालेली नाही. ती तात्काळ मिळावी. अनेक गावातील लहान मोठे उद्योग व्यवसाय करणारे दुकानदारांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाल्यावरही कुठलीच मदत शासनाने आजपर्यंत जाहीर केल्यावरही दिली नाही. ती मदत तात्काळ मिळावी. ढगफुटीमुळे पूर्णतः घरांची पडझड झालेल्यांना घरकुल योजनेचा लाभ तात्काळ द्यावा. 26 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या वादळी वाऱ्यांसह अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांचा हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्या या मागण्या घेऊन दिनांक 5 मार्च 2023 रोजी तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व नुकसानग्रस्त दुकानदार, घरांची पडझड झालेल्या नागरिकांना सोबत घेऊन लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करण्यात आले होते. या धरणे आंदोलनाला जळगाव जामोद तालुक्यातील नुकसानग्रस्त व्यावसायिक दुकानदारांचा पाठिंबा दिलाय. धरणे आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव अनिल इखारे, जिल्हा संघटक अरुण पारवे, तालुका उपाध्यक्ष सुनील बोदळे, तालुका महासचिव विजय सातव, ज्येष्ठ नेते इज्जत बेग, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोकाटे, प्रशांत अवसरमोल, महिला आघाडीच्या पार्वताबाई इंगडे, सुनीता हेलोडे यांच्यासह पूरग्रस्त दुकानदार, टपरीधारक, शेतकरी व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.